तर अनिल परबांनी छत्रपती संभाजी महाराजांचा अपमान केलाय, आम्ही परबांचा धिक्कार करतो असं प्रवीण दरेकर यांनी म्हटलंय. परबांचे डोळे काढले की नखं काढली असा प्रतिसवाल संजय शिरसाट यांनी उपस्थित केलाय. अनिल परबांचं निलंबन करा असं परिणय फुके यांनीही म्हटलंय.
अनिल परबांनी स्वतःची तुलना संभाजी महाराज बरोबर करावी, एवढे मोठे ते आहेत का? कोणीही त्यांची संभाजी महाराजांशी किंवा शिवाजी महाराजांशी, कोणी महापुरुषांशी तुलना करणं हे गैर आहे. तुम्हाला काय छळलंय? तुमचे नखं काढलेत, तुमचे डोळे काढलेत, काय छळलंय काय? एखाद्या ईडीने एखाद्या नोटीस पाठवली, त्याला उत्तर देणं तुमचं काम आहे. या सरकारी यंत्रणा ज्या आहेत या प्रत्येकाला नोटीस देतात. Sharad Pawar साहेबाला सुद्धा नोटीस दिली होती, काय झालं त्याचं? राज साहेबाला दिली होती. परंतु यांना काही कारवाई करायची म्हणलं की ताबडतोब आम्हाला हे औरंगजेब आहेत, हे असे आहेत, ते तसे आहेत, हे बोलणं चुकीचं आहे. तुम्ही गैरकृत्य करू नका, तुम्हाला कोणी छेडणार नाही.
संभाजी महाराजांशी तुलना आपली होऊ शकत नाही. राज्यपालांच्या अभिभाषणाचा अवमान आपल्याला करता येणार नाही आणि तुम्ही नाक्यावरची भाषा त्या ठिकाणी सभागृहात बोलून चालणार नाही. आणि शेवटी हे सभागृह वरिष्ठांचं सभागृह आहे. या सभागृहाकडे महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं असतं आणि महाराष्ट्रामध्ये अनिल परबांच्या विरोधात एक प्रचंड संतापाची लाट उसळली आहे आणि म्हणून छत्रपती संभाजी महाराजांचे पाईक म्हणून या ठिकाणी आम्ही पायऱ्यांवर आंदोलन केलंय.
ज्या प्रकारे संभाजी महाराजांचा धर्म बदलण्यासाठी छळ करण्यात आला, त्या त्या प्रकारेच त्यांचा छळ पक्ष बदलण्याकरता करण्यात आला होता. तर हे काहीतरी स्वतःला स छत्रपती संभाजी महाराजांसोबत तुलना करण्याचं काम त्यांनी केलं आहे. हे निषेधार्थ आहे. आम्ही आमचं त्यांचं त्यांचा आम्ही निषेध केलेला आहे, त्यांच्या विरोधात आम्ही आंदोलन पुकारलेलं आहे आणि जोपर्यंत त्यांचं निलंबन होत नाही जो आणि तोपर्यंत आम्ही हे आंदोलन सुरू ठेवू. आज सभागृहामध्ये आम्ही अनिल परबांना बसू देणार नाही.